सावित्रीबाई फुले यांची जयंती आज शासकीय अध्यापन विद्यालय धर्माबाद या ठिकाणी आपण आयोजित केलेली आहे. आदरणीय या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, सन्माननीय व येथे जमलेले सर्वजण, आपण या ठिकाणी आज आपण सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त जमलो आहोत. त्या अनुषंगाने महात्मा फुले, ज्योतिबा फुले ज्योतिबा फुले यांच्या जीवनचरित्रावर मी छोटंसं एक गीत गात आहे आणि गीत गात असताना मी थोडं बोलण्याचा सुद्धा प्रयत्न करतो आणि आम्हाला शांततेचं सहकार्य करावं व तसेच आमच्या साथीला म्हणून महाराष्ट्राचे तथा आपल्या कॉलेजचे तबलावादक आदरणीय मिसाळे सर यांनी मला साथ दिली व तसेच माझे दोन्ही मार्गदर्शक आदरणीय तुपसाखरे सर, विशाल सर या ठिकाणी त्यांचं सुद्धा मला सहकार्य लाभलं, त्याबद्दल त्यांचे सुद्धा आभार व्यक्त करतो आणि आम्ही गायनरूपी सेवेला प्रारंभ करतो.
कॉर्नरला बोलू नका का?
तर या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले यांचं गीत. फुल्याने जर का फुल्याने जर का शिकवले नसते, फुल्याने जर का शिकवले नसते सावित्री माईला, आज सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला, आज सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला. फुल्याने जर का शिकवले नसते, फुल्याने जर का शिकवले नसते, फुल्याने जर का शिकवले नसते सावित्री माईला, आज सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला, आज सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला.
फुल्याने जर का
शिकवले नसते, फुल्याने जर का शिकवले नसते
सावित्रीबाईला, फुल्याने जर का शिकवले नसते, फुल्याने जर का शिकवले नसते सावित्रीबाईला, आज सुखाचे दिवस आलेच नसते
कुठल्याच बाईला,
आज सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला.
या सात पद्याच्या त्या आत आज आपल्याला माहित आहे, आदरणीय पहिलं आदरणीय जाधव मॅडमनी सांगितलं, खूप चांगलं सांगितले. पहिलं महिलांना सुंदरता तर अशीच होती, तुमच्यात आणि त्यांच्यामध्ये काही बदल नाही, पण पहिलं महिलांना सात पडद्याच्या मध्ये ठेवल्या जात पाहिजे. म्हणून कवी काय म्हणते, त्या सात पडद्याच्या त्या मात, त्या पडद्याच्या त्यात नारीची सुंदर जात,
नारीची सुंदर जात, नारीची सुंदर जात.
नारीची सुंदर जात, दाशी होऊन या राहायची. महिलांना पहिल्याच्या काळामध्ये फुले शाहू यांच्या पहिलं मुलांना मुलांना दाशी म्हणून ठेवल्या जायचं, मनुस्मृती होती तेव्हा त्या काळामध्ये. त्या मनुस्मृतीला महात्मा फुले, ज्योतिबा फुले यांच्या यांनी प्रेरणा देऊन त्या मनुस्मृतीला संपवण्याचं काम केलेलं आहे. म्हणून दाशीची होऊनी राहाची, जशी वाघिणीची पिंजऱ्यात वाघिणी बिबयावान, स्त्रीमुक्तीचे दिला दहाडे, स्त्रीमुक्तीने दिला तडाखा त्या पेशवाईला, स्त्रीमुक्तीने दिला तडाखा त्या पेशवाईला. त्या पेशवाईला स्त्रीमुक्तीमुळे, ज्योतिबा फुल्यांच्या कृपेमुळे, महात्मा ज्योतिबा फुल्यांच्यामुळे, सावित्रीबाई फुलेमुळे पहिल्या सुरला महात्मा ज्योतिबा फुले यांनी त्यांची पत्नी सावित्रीबाई फुले यांना शिक्षणाचे धडे दिले. त्यामुळं स्त्रीमुक्तीने दिला तडाखा, त्या बात आहे, स्त्रीमुक्तीने दिला तडाखा त्या पेशवाईला, स्त्रीमुक्तीने दिला तडाखा त्या मुक्तीला. आज सुखाचे दिवस आलेच नसते, सुखाचे दिवस आलेच नसते, फुल्यांनी जर का शिकवले नसते, फुल्यांनी जर का शिकवले नसते सावित्री माईला.
आज सुखाचे दिवस.
सोन्याचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला, आज सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला, आज सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला. पहिलं पूर्वीच्या काळी माझे आजोबा म्हणायचे, आजोबा त्यांच्या आईला, आपण आता आई म्हणतो, पहिला आजोबा त्यांच्या आईला माय हा शब्द होता, किती गोड शब्द होता माय. त्याच्यातून काळाने परिवर्तन झालं, मायची आई झाली, आईची मम्मी झाली,
मम्मीची मॉम.
मम्मीची मॉम झाली. यापुढे काय होईल याचं काही सांगता येणार. म्हणून अनुकरण करू नका, अनुकरण करू नका श्रीदेवीचं, महादुरीचं अनुकरण करायचं असेल कुठलीही पोशाख घालून कुठला येत नाही, कुठला कुठला जीन्स पॅन्ट घातला का, कुठला मेकअप केला का, त्याच्यामध्ये सुंदरता येत नाही. म्हणून अनुकरण करू नका त्या श्रीदेवीचं, महादुरीचं, तुमचा दर्जा खुजा होईल. अनुकरण करा तुम्ही त्याग माता सावित्रीबाई फुलेचं, तुमची घरोघर पूजा होईल.
आज सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला, आज सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला. करती पिल्यांची राखण, पेरते काळाची गोफन, करता पिल्लांची राखण, करती काळाची गोफन. पहिलं सावित्रीबाई फुले यांच्या काळामध्ये आपल्यासारख्या वह्या, पुस्तक, पेन अशा मोठ्या प्रकारचं साहित्य नव्हतं उपलब्ध. तेव्हा त्यांनी अतिशय त्यांच्याकडे खूप श्रीमंत वर्गातले होते, गरिबीतले नव्हते. सर्व मुलींसाठी त्यांनी शेण गौऱ्या सगळ्या गोष्टी अंगावर झेलून तुम्हाला शिक्षणाचा अधिकार दिला. तेच शिक्षणाचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये नमूद केलं आणि महिलांना आणि पुरुषांना समानतेचे अधिकार दिले. त्या बाबासाहेबांच्या कृपेमुळे सुद्धा बुद्ध, शाहू, फुले आणि यांचे विचार बाबासाहेबांनी संविधान घटनेमध्ये नमूद केलेला आहे. म्हणून काय म्हणायचं, फुल्याने जर का शिकवलं नसतं, फुल्याने जर का शिकवलं नसतं माझेला, सोन्याचे दिवस आलेच असते सुखाच्या बाईला, सुखाचे दिवस आलेच नसते सुखल्याच बाईला.
सावित्री आज सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला.
अशा प्रकारे या ठिकाणी आमचं गीत संपला असं जाहीर करतो. आणि जाता जाता आणि जाता जाता खरंच मी इथं भरपूर जणांनी उल्लेखनीय शब्दामधून म्हणा आणि सावित्रीबाई फुले यांच्या जीवनचरित्रावर अतिशय छान बोलले. मला थोडंसं सुचलं मॅडम माझ्या स्वतःच बोलण्यासाठी, म्हणून मी फुल्यांना शाहूंना तुमच्यात पाहिलं, मी फुल्यांना हा मी फुल्यांना शाहूंना तुमच्यात पाहिलं, मी फुलांना शाहूंना तुमच्यात पाहिलं. या समाजा या समाजा तुझा मी ऋणी राहतो, या समाजा तुझा मी ऋणी राहतो. भात चाकरीची मला तू भाकरी दिली, या समाजा तुझा मी ऋणी राहतो, या समाज तुझा मी ऋणी राहतो. मी फुलांना शाहूंना तुमच्यात पाहिलं, मी फुलांना शाहूंना तुमच्यात पाहिलं, मी फुलांना शाहूंना तुमच्यात पाहिलं, मी फुलांना शाहूंना तुमच्यात पाहिलं. धन्यवाद.